मुंबई उपनगराकडून शहराकडे येणाऱ्या प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन त्यांना मेट्रो, जलवाहतूक, पॉड टॅक्सी यांसारखे पर्यायी वाहतूक मार्ग उपलब्ध करून देण्यात येत आहेत आणि सध्याच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांना बंद होणारे दरवाजे बसवण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना विधानसभेत अतुल भातखळकर आणि इतरांनी उपस्थित केली होती. दरवाजे बसवण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी सकारात्मक चर्चा सुरू असल्याचं आणि यावर सकारात्मक निर्णय लवकरच होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मुंब्रा इथं झालेल्या रेल्वे अपघाताबाबतची ही लक्षवेधी सूचना होती. त्या अनुषंगानं सरनाईक उत्तर देत होते. सरकारी कार्यालयांप्रमाणेच खासगी आस्थापनांच्या वेळेत बदल करून लोकलवरचा भार कमी कसा करता येईल याचा अभ्यास करण्यासाठी कृतीदल स्थापन करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलं. मुंबई लोकलमध्ये प्रवास करताना गेल्या 3 वर्षात 7,500 पेक्षा जास्त जणांचा जीव गेला असून 7,000पेक्षा अधिक जण जखमी झाले असल्याची माहिती परिवहन मंत्र्यांनी दिली. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली.